नमस्कार मित्रांनो, मी करण लोणकर. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. रक्षाबंधनाची भेट म्हणून हा हप्ता दिला जाणार आहे. हप्ता कधी जमा होणार आहे या संदर्भाची तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे. सरकारने जी काही तारीख आहे ती दिलेली आहे. काय माहिती दिलेली आहे, कधी जमा होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आमच्या नवनवीन अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत असेल लाडक्या बहिणींबद्दलची जी अपडेट आहे ती अपडेट आपल्याला स्क्रीनवरती दिलेली आहे. तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे आदितीताई तटकरेंनी की लाडकी बहिणींसाठीची जी भेट आहे ती रक्षाबंधनाची भेट आलेली आहे. आता या रक्षाबंधनाच्या भेटीमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूया. तर लाडक्या बहिणींसाठी जे जे सांगितलेलं आहे ते सांगितले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे जुलै महिन्याचा सन्मान निधी दीड हजार रुपये वितरित करण्यात येत आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सन्मान निधी रक्कम थेट लाभार्थ्यांच्या हस्ते जमा करण्यात येईल. म्हणजे आदितीताईंनी सांगितलेलं आहे की जे काही रक्कम आहे लाडक्या बहिणींसाठी आलेली तर ती रक्कम डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. दीड हजार रुपये आहे. बऱ्याच ठिकाणी न्यूज येत आहेत तीन हजार रुपये वगैरे आहे, पण तसं नाहीये. जुलै महिन्याचा जो सन्मान निधीचा जी काही रक्कम आहे, जुलै महिन्याची जी रक्कम आहे ती रक्कम दीड हजार रुपयाची रक्कम लाडक्या बहिणींचे ज्या ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत रकमेसाठी त्या त्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण अपडेट होती. ही व्हिडिओ आपल्या सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा आणि लवकरच आपण लाडकी बहीण योजनेची केवायसी कशी करायची आहे याची व्हिडिओ घेऊन येतच आहोत. तर लवकर पटापट आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करून ठेवा. टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची जी लिंक आहे ती मी कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवलेली आहे, तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.